पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात मागील काही दिवसात सातत्यानं चोरीच्या घटना घडत असून नुकतेच शहरातील एका डॉक्टरांच्या घरात चोरीची मोठी घटना घडल्याचं दिसून येतं. यात लाखोंचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. दुसरीकडे शहरात दुचाकी चोरीच्या घटनाही वारंवार घडतायत. अशातच शहरातील सावरकर चौकात असलेल्या राज ज्वेलर्स येथे खरेदीच्या बहाण्यानं आलेल्या इसमानं पंधरा पॉईंट पाच ग्रॅमचे सोन्याचे गंठण लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत राज ज्वेलर्सचे मालक संतोष बाबर यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे सकाळी नऊ वाजता राज ज्वेलर्सचे दुकान उघडून येणाऱ्या गिऱ्हाईकांना सोने चांदीचे दागिने दाखवले जात होते. या दिवशी रात्री नऊ वाजता दुकान बंद करण्यापूर्वी विक्री झालेले सोने चांदी आणि शिल्लक सोने चांदी यांचा हिशोब करीत असताना पंधरा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे मिनी गंठण कमी असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता या दिवशी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास एक अनोळखी अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्षे वयाचा, अंगात काळ्या रंगाचा फुल शर्ट आणि ग्रे कलरची पॅन्ट असा इनशर्ट केलेला तसेच डोक्यावर टक्कल पडलेला इसम राज ज्वेलर्समध्ये आला होता. त्यांनी मागणी केल्याप्रमाणे सोन्याचे मंगळसूत्र दुकानातील कर्मचारी अक्षय दत्तात्रय इंगळे स सदर टक्कल पडलेला इसमास दाखवित असताना सदर इसमानं नजर चुकवून एक मिनी गंठण उचलून स्वतःच्या इनशर्टात घातल्याचं सीसीटीव्ही मध्ये चेक केल्यानंतर दिसून आलं. चोरीच्या उद्देशानं सदर प्रकार घडल्याचं दिसून आलं असून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पंधरा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण काळ्या मण्यात ओवलेले चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली आहे. याबाबत केलेलं कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित होत असल्याचं माहिती असतानाही चोरट्याने हा प्रकार केल्याचं सदर चोरटा सराईत असावा अशी चर्चा शहरात होताना दिसून येते.